हॅलो, नमस्ते. कसं आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आपल्याला आनंदात खुशीत राहायला एस्पेशली आपण गृहिणी किंवा प्रत्येकांना म्हणेन मी, काही टेक्निक्स फॉलो करायला पाहिजे, म्हणजे आपलं जीवन सुंदर, सहज, सरळ होते, सिंपल होते. तर हे काय टेक्निक्स आहेत, आज मी तुम्हाला थोडे टेक्निक्स सांगते, फॉलो करून बघा. It will help you a lot. अहो, शेवटी काय माहिती आहे का, आपलं आयुष्य आपल्या हातात आहे. आपण कसं जगायचं हे आपल्या हातात आहे. आपण आपलं आयुष्य आनंदात कसं घालवायचं हे आपल्या हातात आहे. मग आपण हे प्रयत्न करायला पाहिजे का नको? हां, काही गोष्टी प्रयत्नपूर्वक करायला पाहिजे का म्हणजे for example, evil is attractive. कधी आपल्याला फॉर एक्झाम्पल फोनवर रील्स बघत असलात की आणि बघू आणि बघू वाटतं आपल्याला, काही उपयोग नाही ते रील्स बघून, तरी आपण बघत जातो. मग हे आपल्याला कळायला पाहिजे का नाही? त्यामुळे पहिलं, फोन आपल्याला किती पाहिजे तेवढाच वापरायचा. ओके, तुम्हाला एखादा मोटिवेशनल बघायला पाहिजे, ठीक आहे, वापरा. एका तुम्हाला रेसिपी करायची आहे नवीन, बघा. काही शिकायचं आहे, ओके, तेवढे पुरतं वापरा. पण त्याच्याशिवाय नुसतंच नुसतंच सारखं स्क्रोल करत राहायचं, हे झालं तर झालं, आपल्याला त्याचा काही गरज नसते, काही उपयोग नसतो, आपण करणार नाहीत तरी कशाला. त्यामुळे फोनचा आपल्याला हवं तेवढाच उपयोग करायचा. म्हणजे आपल्याला माहीत पाहिजे कधी ऑन करायचं, कधी ऑफ करायचं, काय बघायचं, काय बघायचं नाही. ओके, आपण म्हटल्यासारखा फोन चालायला पाहिजे. फोन चालतो तसा आपण बघत बसायचं नाही. हे झालं पहिलं. दुसरं, इटिंग हॅबिट्स. इटिंग हॅबिट्स म्हणजे काय खायचं, जंक फूड खायचं का, का घरात बनवलेलं खायचं, हे आपल्या आपण ठरवा. आणि हे सगळं अनुभवानं कळतं हो. एका 7-8 दिवसापूर्वी माझे काही विद्यार्थी आले होते. हां, मुलं होती सगळी. त्यातला एक मुलगा मला सांगत होता, मॅडम मला पहिल्यांदा बाहेर खायची फार हौस, आज इथे खाल्लं तिथे खाल्लं, वेगवेगळं जाऊन खायचं. मग मला कळायला लागलं हे तर माझ्या शरीराला काही फायदा होत नाही, उलट नुकसान होते. मग मी घरात बनवायला शिकलो म्हणाला. मी रोज माझं मी सकाळी बनवतो. मग आता मला कळलं मी घरात बनवलेला किती चांगला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यातनं माझा पैसा पण वाचायला लागला भरपूर आहे. बघा, मुलगा मला सांगतो, 22-23 वर्षाचा असेल, मला आश्चर्य वाटलं. म्हणजे आपल्याला कळते, प्रत्येकाला कळत असते, कधी कधी वळत नाही एवढंच. त्यामुळे आपले इटिंग हॅबिट्स म्हणजे वेळेला खाणं, नाश्ता सकाळी 8ला तर रोज 8ला करायचं. एखाद दिवस कुठे गेला बिलात की पुढे मागे होऊ शकते, पण अदरवाईज वेळेला व्यवस्थित हे करायचं, भरपूर पाणी प्यायचं, हे सगळं आपण फॉलो करायला पाहिजे. आणि जंक फूड नाही, कमीत कमी करायचं. तिसरं, हल्ली आपले सर्वांना पछाडलेला एक हे आहे म्हणजे स्ट्रेस. कशाचाही स्ट्रेस, काळजी करणं. अहो, आपल्या हातात आहे का? आपल्या हातात असला की सॉल्व करायचं, नाही आपल्या हातात नाही सोडून द्यायचं. हे आपण फॉलो करायला पाहिजे. आपल्या हातात असला की लगेच त्याचं कसं सॉल्व करायचं बघा, नाही ते काळजी करत बसायचं नाही. किंवा घडून गेलेल्या गोष्टींबद्दल काळजी करतच विचार करत बसतात. ह्याच्यामुळे काय होते, नको ते आजार जडतात, तुम्हाला काही मूड येत नाही करायला, दुखी होता. एवढंच काय, हे स्ट्रेसमुळे डिप्रेशनमध्ये सुद्धा जातात लोक. त्यामुळे स्ट्रेसमध्ये जायचं सोडून टाका. काही प्रॉब्लेम आला की सॉल्व करा, आपल्या हातात नाही सोडून द्या, देवाला सोडायचं. म्हणून म्हणते मी, देवावर विश्वास ठेवायचं. काय आपलं सगळं घ्यायला तो तयार असतो, तो काही नको म्हणत नाही. मला कळत नाही का नाही देवा, हां तू काय करशील त्याला मी मान्य करते म्हणायचं. पुढचं टेन्शन घ्यायचं नाही. आता गृहिणींना सांगते, आता नवीन लग्न होऊन आलेली का 20 लोक जेवायला यायची असतात, लगेच टेन्शन येते. अहो टेन्शन घेऊ नका ना. टेन्शन घेऊन काय तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होते का? नाही. ते तुम्हाला माहीत नाही, आईला फोन करा, विचारा, 20 लोक येणार, 25 किती ते किती मी भात करायला पाहिजे, किती पोळ्या लागतील, आणि काही आदल्या दिवशी करून ठेवण्यासारखं असलेलं आदल्या दिवशी करा. काही घरचे लोकांची मदत घेण्यासारखं असलं की तर घ्या, बाहेरनं काही आणण्यासारखं असलं की करा. प्लॅनिंग करून सॉल्व करा ना. टेन्शन घेऊन काही होणार नाही. त्यामुळे कुठल्याही गोष्टीसाठी टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन फ्री राहायचं.
आणि नंतरचं, कोणाचं काही चांगलं झालं तरी जलस फील करायचं नाही. एन्जॉय करा. नाही तुम्हाला एन्जॉय पण तुम्ही करू शकत नाही, निवांत तर बसा, जलस होऊ नका. तुम्ही द्वेष केला, जलस केला की तुम्हालाच आतनं बॅड हार्मोन्स क्रिएट होतात आणि तुमचंच वाईट होणार आहे. त्यामुळे कोणाबद्दलही जलसी बाळगू नका. आनंद होत असला की चांगलं गोष्ट आहे, आनंद सेलिब्रेट करा त्यांच्याबरोबर, तुमचे ते गुड हार्मोन्स येतात, तुमचंही चांगलं होते तिथनं. Next, talking skill. आपल्याला माहीत आहे मूल जन्मल्यावर हळूहळू 2-3 वर्षाचं झाल्यावर बोलायला शिकते, पण कसं बोलायचं, कुठे बोलायचं, काय बोलायचं हे शिकायला आपल्याला पूर्ण जन्म जातो. हां, बोलायला लवकर शिकलो तरी कसं बोलायचं, काय बोलायचं, कुठे बोलायचं हे आपल्याला आयुष्यभर शिकावं लागते. त्यामुळे ह्याच्याकडे लक्ष द्यायचं. पुढचं महत्त्वाचं फिजिकल फिटनेस. ह्याच्यासाठी मी प्रत्येक वेळेला सांगते तुम्हाला, काहीतरी व्यायाम ठेवा, वॉकिंग ठेवा, योगासनं ठेवा, स्विमिंगला जावा, सायकलिंगला जावा, काहीही करा, व्यायाम करा. सकाळी कोवळे उन्हात 7 ते 9 उन्हात काम करा, काही फिरायला जावा, काही करा, अंगावर ऊन पडू देत, म्हणजे आपल्याला डिप्रेशननी काही येत नाही, डी व्हिटॅमिन मिळते, रोगप्रतिकारक शक्ती आपल्यात निर्माण होतीये. काही तुमचं काम असेल तेव्हा उन्हात बसून करा ना. अहो तुम्ही बघत असाल मी काही माझे व्हिडिओसुद्धा सकाळच्या वेळेला गॅलरीत बसून उन्हात शूट करते, का आपोआप माझ्या अंगावर ऊन पण पडते म्हणून. त्यामुळे आपल्या कामाचं आपण नियोजन करायचं, वॉकिंगला त्या वेळेला जायचं, उन्हात जायचं, फुलं तोडायला देवाची, सडा रांगोळी करायला, कितीतरी आपण करू शकतो, सगळं काही आपल्या हातात आहे. त्यामुळे आपलं physical fitness, mental fitness, emotional fitness हे सुद्धा आपल्या हातात आहे. लगेच राग येतो कोणाला, लगेच रडू येते, हे सगळं आपण कंट्रोल करू शकतो. आणि हे का नाही सगळं अनुभवानं येत जाते हो. मी आत्ता तुम्हाला सांगते तरी एकेकाळी मलाही बिलकुल इमोशनल कंट्रोल नव्हता. अहो लग्नाला कोणाचं तरी लग्न आहे, तिथे मंगलाष्टक चालू असताना मला रडू यायचं, डोळ्यातनं पाणी, सिनेमा बघताना मला माहीत आहे हे सिनेमा आहे म्हणून. हल्ली मला हे कंट्रोल करायला यायला लागलेलं आहे. त्यामुळे अनुभवानं, प्रॅक्टिसनं येते हे. आणि ओव्हर थिंकिंग करायचं सोडून द्या. ओ काय करायचं, काही लोकांना अहो मुलं अभ्यास करत नाही, मूल आहे दुसरीत किंवा पहिलीत तर अभ्यास करत नाही म्हणून आयांना आत्तापासून टेन्शन सोडून द्या.
अभ्यास घ्या, त्याचा काळजी घ्या, पण ओव्हर थिंकिंग करणं, अहो आता कितीतरी नवीन नवीन स्किल्स आलेत, कशातही तर मूल उद्या मोठं होईल, सांगता येत नाहीये. त्यामुळे तुम्ही ओव्हर थिंकिंग करून तुमचं आरोग्य बिघडेल, शिवाय दुसरं काहीही होणार नाही. पुढचं, शांत झोपायला शिका. 6 ते 8 तास, मिनिमम 6 तास, जास्तीत जास्त म्हणजे 8 तास, त्याच्यापेक्षा जास्त झोपू नये. आणि पुढचं, चांगली पुस्तकं वाचायची सवय करा. तुम्हाला कोणाची आवडतात ती वाचा. कुठल्या भाषेत आवडतात ती वाचा. चांगलं वाचत राहा. स्पिरिच्युअल आवडते तर वाचा. आणि आपलं लाईफ जरा प्लॅन करा. प्लॅन केलं की सोपं होते. इवन मी म्हटलं का नाही, दुसऱ्या दिवशी सकाळचं सुद्धा आपण प्लॅन करतो, उद्या काय करायचं, हां, सकाळी नाश्ताला अमुक. आमच्यात आमच्या नातीची ऑर्डर असते, म्हणून तिला आम्ही सांगितलेलं आहे, रात्री तुझी सकाळचे नाश्त्याची ऑर्डर पाहिजे आम्हाला, नाही तर सकाळी उठल्यावर मला जी साबुदाणा खिचडी पाहिजे म्हटलं की होते का? साबुदाणा रात्री भिजवून ठेवावा लागतो. म्हणजे प्रत्येक गोष्टीला प्लॅनिंग लागते, त्यामुळे हे प्लॅन जरा करा आणि ऑर्गनाइज्ड ठेवा. ऑर्गनाइज ठेवताना मी सांगितलं तुम्हाला पहिलेपासून, बाकीचे उठायचे 2 तास आधी आपण उठलो की आपली कामं छान होतात. आणि हे लवकर उठायची सवय करताना उन्हाळ्यात तुम्ही चालू करा, तुम्हाला सवय लागते. का म्हणजे उन्हाळ्यात सोपं पडते उठायला, थंडीच्या दिवसात नको वाटते. आणि पास्टमध्ये, भूतकाळात काही घडलं असेल, विसरून जावा. तर सारखं मनात घेऊन, वाईट वाटून घेऊन दुःख करत बसू नका. आणि जे काही तुम्हाला आनंद मिळतो तर काम करा. लोक काय म्हणतात त्याच्याकडे लक्ष देऊ नका. लोक काही म्हणू देत, जे कामात तुम्हाला आनंद मिळतो ते करत जावा. आणि लाईफ खूप खूप सिरियसली घेऊ नका. म्हणजे असं म्हणजे असं पाहिजे नाही आहे, एखाद दिवस इकडचे इकडे होऊ शकतो. आणि let it go करायला शिका. कोणी काही चूक केली, तुमच्या हातानं काही झालं तरी let it go करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बिझी राहायला शिका. आपण बिझी राहिले एवढं आपलं आयुष्य खूप चांगलं जाते. नको ते विचार आपल्या डोक्यात येत नाही. एवढे मला वाटते 20 टेक्निक सांगितलेत. 20 टेक्निक्स फॉलो करा आणि बघा काय बदल होतो तो. अच्छा, have a good day.